पुढची बातमी पाहूया. हिवाळी अधिवेशनासंदर्भातली बातमी आहे, कारण आता पाच तारखेला शपथविधी झाल्या झाल्याच हिवाळी अधिवेशन होऊ घातलेलं आहे. हिवाळी अधिवेशनाची जोरदार तयारी नागपुरात केली जाते. हिवाळी अधिवेशन हे नागपूर विधान भवनात होत असतं. नागपूरमध्ये सोळा डिसेंबरपासून अधिवेशन सुरू होणार असा अंदाज आहे. रंगरंगोटी आणि साफसफाईसाठी इथं पाच कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे आणि इथल्या कामालाही वेग आलेला आहे. आज आता इथे रिनोव्हेशनचं कामही केलं जात आहे, कारण इथल्या विधान भवनाची रूपरेषाही बदलणार आहे. याच संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
पाच तारखेला शपथविधी झाल्यानंतर जे आहे पहिलं अधिवेशन जे आहे नागपूरमध्ये सोळा तारखेच्या दरम्यान होणे होण्याची शक्यता आहे. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर नागपूरमधील एकशे साठ खोल्यांच्या गाड्या गाड्या ज्या आहेत तिथे जे आहे सचिवालयमधून जे अधिकारी किंवा कर्मचारी मुंबईवरून येत असतात त्यांची जी आहे निवासाची सोय इथे करण्यात येते, सोबतच त्यांच्या भोजनाची देखील सोय इथे करण्यात येते. आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर ह्या गाड्यांची जी आहे रंगरंगोटी असेल किंवा जे काही दुरुस्तीचे जे कामं आहेत ते सध्या इथे चालू आहेत. आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर पाच कोटीच्या जवळपास जो आहे हा निधी इथे लावण्यात येतो आणि हे सगळे कामं जे आहेत हे इथे करण्यात येतात. आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर इथे एका खोलीमध्ये जे आहे चार ते पाच कर्मचारी असतील किंवा हे, हे जे बिल्डिंग आहेत या बिल्डिंगमध्ये जे आहे अधिकाऱ्यांची निवासाची जी आहे ती सोय करण्यात येते. या बाजूनी जर बघितलं गेलं तर भोजन कक्ष जे आहे इथे इथे करण्यात आलेला आहे. आणि जे कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील ते अधिवेशन काळात जे नागपूरमध्ये असतात त्यांची जी आहे ती सोय, निवासाची सोय असेल किंवा जेवणाची सोय असेल ही नागपूरमध्ये करण्यात येते. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.